शेतकरी मित्रांनो राम राम. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपण काय केलं तर पाचट सकट नांगरट केली ती, म्हणजे ऊस गेल्याच्या नंतर पाचट सकट रोटर मारला होता आणि रोटर मारून त्याची आपण नांगरट केली ती. तर नांगरट केल्याच्या नंतर आता आपण त्या नांगरटीवर रोटर मारण्याचं काम चालू केलेलं आहे. ते काय करतो आपण सध्या त्या तिकडं बैल बांधित होत होतं, पण बैल बांधायला आपल्याला जागा अपुरी पडायली. मग त्या कारणानं आपण काय केलं, इथे थोडी जागा एक तयार करायलो. तर त्याचा डेमो घेत असताना की मला आठवण झाली की ह्याची माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत गेली पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता तर पूर्णपणे म्हणजे ढेकळाचा भोगा झालेला आहे. हे इकडे ढेकळं एक दोन तास राहिलेले तर आणि इकडे रोटर मारलेला आहे. तर अगदी बारीक हे झालं आहे. पाचटीचा काय ह्याच्यापेक्षा काय जास्त भोगा होणार नाही बघा. तर याला आपण काय करणार आहे, तर आता रोटर मारलं आहे. रोटर मारल्याच्या नंतर आपण ह्याच्या मोगडा फिरवणार आहेत, असा गंगमुका मोगडा फिरणार आहे, तर म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर मोगडा फिरणार आहे. तर आता रोटरचं काम आहे बघा पूर्व पश्चिम सुरू. आणि जर ह्याच्या खाली जर पाचट जर निघलं पुन्हा, तर पुन्हा आपण एकदा ह्याच्यावर डबल रोटर मारणार आहे. तर तत्पूर्वी तुम्ही बघू शकता तर तर हे जे काम झालेलं आहे काय समाधानकारक झालेलं आहे. नाही जरी रोटर मारला आपण समजा, आता ह्याच्यामध्ये काय आऊत चालत नाही काय नाही बघा, तरी ह्याच्यात सोयाबीन पेरायची म्हणलं का काहीच अडचण येत नाही. फक्त एकच अडचण आहे की सोयाबीन पेरत असताना पाठीमागून त्याची रासणी व्यवस्थित होणार नाही. मग त्याला काय करायचं, येडंवाकडं एक रेगाटी धरून नाही तर पालता आऊत करून पालती लोडी करायची आणि पालती लोडी करून पूर्णपणे बी झाकले गेलं पाहिजे, असं काम करायचं आहे. आता हे जे भुगा आहे काय मला तर समजा वाटतं हे पहिल्या भुगे इतकाच आहे, पण ढेकळं बी तुम्ही बघू शकता तर एवढे काय मोठे ढेकळे नाहीत, बारीक ढेकळं झाले. तर आता उली तिली काय का व्हायना बैलाच्या पायाने ह्यानी हे ढेकळं फुटणार आहेत बघा. पूर्णपणे ढेकळं हे हे झाले तर उन्हाने तळून गेलेले आहेत. तर ट्रॅक्टर बी मोठं आहे बघा, सहज चालतं ट्रॅक्टर बी, आणि नांगरट बी पूर्णपणे तळून गेलेली. तुम्हाला मी दाखवतो बघा रोटरच्या मागं, बघा पाहू शकता तर काही राहत नाही बघा. आणि असं ओली दिली पाचट हे काही करीत नाही, पूर्णपणे जाणार आहे बघा ह्याच्यामध्ये पेरणीमध्ये. आता इथं जे जास्त पाचट आहे का इथं जास्त बोकणा धरलेला आहे, म्हणजे त्या रोटरच्या टायमाला नांगरटीच्या टायमाला, त्याच्यामुळे इथं जास्त पाचट आहे. आणि मोगड्यामध्ये होऊन जाईन बघा कवर ते. तुम्ही खाली कमेंट करा, मी का जसा वेळ भेटेन तसा त्याचा बी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. शेतकरी बांधवांनो, माहिती जर आवडली तर एक लाईक करा, एक कमेंट करा. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.